नांदेड उत्तर विधानसभा मतदार क्षेत्रातील दूध व वृत्तपत्र विक्रेत्यांना पावसाळ्यात आरोग्यापासून सुरक्षित राहण्याकरता विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाच्या वतीने महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र संघटनेचे अध्यक्ष बालाजी पवार यांच्या हस्ते रेनकोट वितरित करण्यात आले. याप्रसंगी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गोवर्धन बियानी, माजी नगरसेवक संदीप सोनकांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी संगीता विठ्ठल पाटील. काल विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जेवढे काही आमचे दूध विक्रेता आणि वृत्तपत्र विक्रेता आहेत, त्यांच्यासाठी आम्ही रेनकोट वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अतिशय प्रचंड प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपले दूध विक्रेता आणि वृत्तपत्र विक्रेता आमचे जे बांधव आहेत, त्यांना पावसाचा सामना करावा लागतो किंवा त्यांना पावसामध्ये भिजत दूध विक्रेता विक्री करावं लागतं. त्यामुळे त्यांच्या तब्येतीची काळजी म्हणून आम्ही हा एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा कार्यक्रम काल आयोजित केलेला होता. खूप छान प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्व आमच्या बांधवांचे मी आभार मानते. धन्यवाद.